छत्रपती शिवाजी महाराज.
महार वतन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. वतन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. वतन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे वतन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे वतन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे कोण घेतल्याशिवाय राहत नाही.
म्हणता देत नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा. छत्रपती राज्यक्रांती उमाजी नायकांचा. लहुजी वस्ताद साळव्यांचा.
महार वतन के सम्मान में
हम उतरे हैं मैदान में,
महार वतन के सम्मान में
हम उतरे हैं मैदान में.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा.
जय भीम. आज या ठिकाणी महार वतन परिषदेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सरकारने जो आपल्यावर पन्नास टक्के नजराणा भोगावटा नंबर आपल्या जमिनीवर लावलेला आहे, तो भोगावटा नंबर दोनच्या ज्या जमिनी आहेत त्या एकच्या एक एक भोगावटा नंबर एकमध्ये करण्यासाठी व जो पन्नास टक्के नजराणा लावलेला आहे तो पन्नास टक्के नजराणा रद्द व्हावा यासाठी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते डायरेक्ट मुंब मुंबईपर्यंत पायी प्रवास करणार आहे. कारण हे झोपलेलं सरकार आहे. या झोपलेल्या सरकारला जोपर्यंत जाग येणार नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन पायी आंदोलन असन. काही दिवसांनी आम्ही रोडवर उतरणार आहोत. परंतु महार जो समाज आहे त्या समाजावरच का अन्याय होतो? कारण महार हे महारांच्या ज्या जमिनी आहेत हे शौर्याचं प्रतीक आहे. आम्हाला त्या जमिनी चौदाशे त्रेसष्ट ते चौदाशे ब्याण्णव ब्याऐंशीपर्यंत त्या जमिनी मिळाल्या होत्या. आमचा जो सरदार होता लढवाऊ तो अमरनाका होता आणि त्या अमरनाकानी या जमिनी महाराष्ट्रातील सर्व महार जा महार जा महार वतनदार आहेत, महार जमीनदार आहेत, त्यांना त्या जमिनी दिल्या होत्या. आणि त्या जमिनीवर सरकारचा मात्र तीळ मात्र अधिकार नसताना सरकार जाणून बुजून आमच्यावर पन्नास टक्के कज नजराणा म्हणजे मोहम्मद आगोरी असेल, मोहम्मद घोरी असेल, यांनी ज्या पद्धतीने भारतावर जिजिया कर बसवला होता त्याचप्रमाणे आज हे सरकार आमच्यावर जिजिया कर बसवून या महार समाजावर अन्याय करत आहे. म्हणून या सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करून आमचा जो पन्नास टक्के नजराणा आहे तो या सरकारने तीव्रित जर माफ केला नाही तर यापुढची जे आंदोलन आहेत ते आम्ही सगळ्या रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि आमचा नजराणा माफ करेपर्यंत आम्ही गप बसणार नाही. या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सर्वांना क्रांतिकारक जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय अण्णा भाऊ साठे.
आज पुणे ते मुंबई या ठिकाणातील महारवतनाचा जो विषय आहे, खऱ्या अर्थानं हा विषय संपूर्ण महारवतनाचा नसून एस सीमधील जे काही जाती आहेत, खऱ्या अर्थानं जे काय वतन भेटलेलं आहे आम्हाला, त्या वतनामधील जो नजराणा आहे आमचा पन्नास टक्के, त्या पन्नास टक्के नजराणा हा तात्काळ सरकारने रद्द करावा. यासाठी आदरणीय संजय मामा भालेराव आणि आम्ही सर्व या ठिकाणातील जावळे साहेब असतील, गायकवाड साहेब असतील, कांबळे साहेब असतील, इतर सर्व या ठिकाणातील कार्यकर्ते खऱ्या अर्थाने या सरकारला आम्ही या ठिकाणी लक्षवेधी करण्याचा प्रयत्न करतोय की बाबा जे आमचं महारवतन आहे आणि जो आम्हाला खानदानी ज्या जमिनी आम्हाला भेटलेल्या आहेत, खऱ्या अर्थानं त्या जमिनीचा तुम्ही जो पन्नास टक्के नजराणा घेताय, कोणत्या बेसवर घेताय किंवा का घेताय, जे खऱ्या अर्थानं आमच्या वडिलोपार्जांनी ज्या जमिनी चालवल्या होत्या, ज्या जमिनीवर आम्ही करतोय आणि खातोय आणि आम्हाला त्या ठिकाणी काही जमिनी विकायचं असल्यावर त्या ठिकाणी आम्हाला जो नजराणा भरावा लागतो आणि तो नजराणा खऱ्या अर्थानं सरकारनं हा नजराणा पन्नास टक्के चुकीचा त्या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. म्हणून मी आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि या ठिकाणातील पालकमंत्र्यांना मी सांगू इच्छितो की आपण लवकरात लवकर आमचा हा जो मुंबईचा जो प्रवास आहे हा एक तारखेला मुंबईच्या दिशेला त्या ठिकाणी धडकणार आहे. खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी लवकरात लवकर या मोर्चाची दखलपात्र घेऊन त्या ठिकाणी आपण तात्काळ ही बैठक लावून जो काय महाराष्ट्रामधील जो महार वतनदारांचा जो विषय आहे खऱ्या अर्थानं तो विषय आपण मार्गी लावावा, अन्यथा हा समाज येतो ट्रेलर आहे, पिक्चर तो अभी बाकी आहे. खऱ्या अर्थानं एक तारखेला त्या ठिकाणी बहुसंख्येने राज्यातील पूर्ण महार वतन जो वतनदार आहेत ते वतनदार त्या ठिकाणी येणार आहेत आणि या सरकारला जाब विचारणार आहेत, हेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे.
मी पांडुरंग शेलार, माजी कार्यकारी अभियंता, खडकवासला पाटबंधारे विभाग, पुणे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नॅशनल ऑफ इंजिनियर्सचा मी पुणे शाखेचा अध्यक्ष आहे. या ठिकाणी आपण जमलेलो आहोत ते एक महाराष्ट्रामध्ये महार वतनदाराच्या वतीने एक क्रांतिकारक पाऊल या ठिकाणी आज सत्तावीस नऊच्या निमित्ताने आपण या ठिकाणी आखत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला स्मरण करून पुणे टू मुंबई या लॉंग मार्चची सुरुवात या ठिकाणी होत आहे. आमचे मित्र महार वतन परिषदेचे जनरल सेक्रेटरी चंद्रशेखरजी जावळे साहेब यांनी तुम्हाला थोडक्यात सांगितले, परंतु मी तुम्हाला यापुढे थोडक्यात असं हायलाईट करतो की महार वतनाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये महार वतन हजारो हेक्टर जमीन एक शौर्याचं प्रतीक म्हणून महारांना त्या काळी दिलं गेलेलं आहे आणि त्या प्रतीकाचं पूर्वी त्याला इनाम असं म्हणत होते, शौर्याचं प्रतीक असल्यामुळे त्याला इनाम म्हणून सहाबच्या जमिनी असं म्हणत होते. परंतु त्यानंतर या महार वतनामध्ये अनेक जाचक अशा अटी शासनाने लावल्या की ज्यामुळं हजारो शेतकरी महार वतन लाभधारक या वतनाचा उपभोग घेऊ शकत नाहीत, त्या बाबतीत त्या जमिनीची ते डेव्हलपमेंट करू शकत नाहीत, येणे करू शकत नाहीत. तर त्यासाठी महाराष्ट्र शासनाने ज्या जाचक अटी घातलेल्या आहेत त्यामध्ये पन्नास टक्के नजराण्याची रक्कम माफ झाली पाहिजे, ही पहिली अट आमची या परिस्थितीच्या निमित्ताने आहे. दुसरी अट अशी आहे की रिंग रोडमध्ये जो दहा टक्के नजराणा वसूल करत आहे, त्याला बेकायदेशीरपणे जिजिया कराप्रमाणे तो वसूल केला जात आहे, तो देखील करू नये, तो तात्काळ रद्द करावा. ज्यांचा रद्द केलेला आहे स बेज जबरदस्ती तो देखील परत दिल-, दिला जावा, अशा प्रमुख मागण्या आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये सर्व वतनदारांच्या दृष्टीने सर्वात मोठं हे क्रांतिकारक पाऊल सर्व सर्व महार वतनदाराच्या वतीने या ठिकाणी होत आहे. शासनाने अनेक समाजाच्या जमिनीमधला जो काही कर आहे किंवा काय जो काही घेतात नजराणा किंवा काय तो माफ केलेला आहे. फक्त महार वतनाच्या बाबतीमध्ये शासन अजून देखील हा निर्णय घेत नाही. त्यामुळं महार वतनाचे जे लाभधारक आहेत महाराष्ट्रातले त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात अन्याय होत आहे. जमिनी असून त्या जमिनीचा उपयोग हो-, उपभोग घेता येत नाहीये. त्या जमिनी अनेक लोकांनी ते लाटलेल्या आहेत. अष्ट्याहत्तरच्या जी आर प्रमाणे बऱ्याच लोकांना ते जमिनी परत केलेल्या आहेत, परंतु त्याचं प्रमाण खूप कमी आहे. पण इथून पुढं सर्व महार वतनधारकांच्या जमिनीचा उपभोग घ्या, घेता यावा, त्यांना त्याचा लाभ घेता यावा, यासाठी आपण सर्व समाजाने, सर्व वतनदारांनी या क्रांतिकारक लढ्यामध्ये अग्रभागाने पुढे होऊन या लढ्याला सप पाठिंबा द्यावा, अशा प्रकारचे मी विनंती करतो. आणि माझं थोडक्यात मी, अ, जे आहे ते भाषण संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.